सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अंधारी सर्कलमध्ये सौ लताबाई दादराव वानखेडे यांचा जनसंवाद, प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आश्वासन. सिल्लोड सिल्लोड तालुक्यातील अंधारी सर्कल अंतर्गत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार सौ लताबाई दादराव वानखेडे या मतदारसंघात फिरून थेट मतदारांशी भेटीगाठी घेत आहेत. गावोगावी जाऊन त्या नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. यावेळी बोलताना सौ लताबाई दादराव वानखेडे म्हणाल्या की गेल्या पंधरा वर्षात जे प्रश्न सुटले नाहीत ते प्रश्न आता मी सोडवून दाखवेन. सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवणे हेच माझे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. जनसंवाद दौऱ्यात पाणी टंचाई, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण आदी प्रश्न मतदारांनी मांडले. त्यावर प्राधान्याने उपाययोजना करण्याचे आश्वासन देण्यात आले. यावेळी त्यांनी मतदारांना मशाल चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने विजय करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमास शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
अंबादेवी यांच्या चरणी नतमस्तक. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर. येणाऱ्या पाच तारखेला मतदान मागण्यासाठी या आपल्या गावामध्ये आलो. या ठिकाणी उपस्थित असलेले आणि ते पुण्याचं काम, सर्वात जर पुण्याचं काम कोणतं जर असेल या देशामध्ये तर एक काम आहे मत आणि दान. आपण काय म्हणलं त्या बघा, मतदानाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.